जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर सात ऑगस्ट रोजी येणार आहेत. या दौऱ्यात ते जिल्हा परिषद गडचिरोली येथील सभागृहात शैक्षणिक गुणवत्ता आढ आढावा बैठक घेणार आहेत. गडचिरोली जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वृक्ष लागवड मोहिमेचा घेतला आढावा. जिल्ह्यात वृक्ष लागवडीची प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित विभागांनी आतापर्यंत झालेल्या कामाची माहिती गुगल शीटवर तत्काळ भरण्यात यावे व या कामासाठी नोडल अधिकाऱ्याची नेमणूक व जबाबदारी देण्याच्या सूचना केल्या. गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी दिना प्रकल्प कन्नमवार जलाशय रेगडी येथे दिली भेट. गेल्या दोन दिवसापासून रेगडी व परिसरातील शेतकऱ्याकडून पाण्याच्या तुटवड्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. शेतकऱ्यांच्या या महत्त्वाच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देत आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी स्वतः दिना प्रकल्पाला भेट देऊन पाणी पुरवठ्याच्या स्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. गडचिरोलीवरून पोटेगाव ते एटापल्लीपर्यंत बस सेवा सुरू करा. चामोर्शी तालुक्यातील नागरिकांनी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांना दिले निवेदन.